भंगार बाजारातील व्यावसायिकाला गुन्ह्यामध्ये अडकवण्याची धमकी देऊन अटक टाळण्यासाठी वीस हजारांची लाच घेताना सातपूर पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी अनंता बळवंतराव महाले यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडलं आहे. तक्रारदारांचा भंगारचा व्यवसाय असून तक्रारदार यांचं भंगार दुकान सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहे. या पोलीस कर्मचाऱ्यांनी महाले यांनी तक्रारदाराच्या भावाला भंगार दुकानातून काही कारण न, न सांगता चौकशीसाठी सातपूर पोलीस ठाण्यामध्ये घेऊन गेले. तक्रारदाराला फोन करून तुला आणि तुझ्या भावाला एखाद्या गुन्ह्यामध्ये अटक करून टाकू, जर गुन्हा दाखल करून घ्यायचा नसेल तर तुम्ही आम्हाला पंचवीस हजार रुपये द्यावे लागतील अशी मागणी केली. यानंतर तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली असून सापळा अधिकारी निलिमा डोळस, हवालदार संदीप वणवे, पोलीस नाईक संदीप हांडके, सुरेश चव्हाण यांच्या पथकानं लावलेल्या सापळ्यामध्ये अनंता महाले हे वीस हजारांची लाच घेताना अडकले. त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून कारवाई सुरू आहे. अधिक तपास पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर घारगे, अपर अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.